इंस्टाग्रामवर भेटलेल्या 24 वर्षाच्या मुलीवर पैसे उडवून तिला इम्प्रेस करण्यासाठी अल्पवयीन मुलाने आजीची मोहनमाळ विकली. पुण्यामध्ये हा प्रकार घडलाय. मुलगा घरातून गायब झाल्यामुळे वडिलांनी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पण मैत्रिणीसाठी मुलाने घरातील मोहनमाळ विकल्याचं कुटुंबाच्या लक्षात आलं आणि त्यांना धक्काच बसला. मुलाने घरात चोरी केल्याचं लक्षात आल्यानंतर कुटुंबाचा संताप अनावर झाला आणि त्यांनी मुलाला घरामध्ये न घ्यायचा निर्णय घेतला. त्यामुळे पोलिसांनी त्याला देखरेखीखाली ठेवलं. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलगा आणि त्याच्या 24 वर्षाच्या मैत्रिणीविरोधात गुन्हा दाखल केलाय. 24 वर्षाची ही मुलगी पुण्याच्या धनकवडी परिसरात राहते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलाचं कुटुंब पुण्याच्या आंबेगाव बुद्रुक गावात राहतं. मुलाचे वडील PMPMLमध्ये कंडक्टर म्हणून काम करतात. 9वीमध्ये शिकणाऱ्या या मुलाची इंस्टाग्रामवर 24 वर्षाच्या तरुणीसोबत मैत्री झाली. ही तरुणी टॅटो आर्टिस्ट म्हणून काम करते. बॉयफ्रेंडसोबत ब्रेकअप झाल्यानंतर तरुणी इंस्टाग्रामवर नव्या मित्राच्या शोधात होती. तेव्हा तिला हा अल्पवयीन मुलगा सापडला. इंस्टाग्रामवर काही काळ बोलणं झाल्यानंतर दोघांनाही भेटायचं ठरवलं. तरुणीला भेटायला जाताना तिला इम्प्रेस करण्यासाठी मुलाने आजीची मोहनमाळ घेतली आणि ती 1.5 लाख रुपयांना विकली. त्यानंतर दोघांनीही ही रक्कम अर्धी अर्धी करून स्वतःच्या बँक अकाउंटमध्ये टाकली. यानंतर दोघंही फर्ग्युसन कॉलेजच्या रोडवर फिरत होते.